चला तर मग आज आपण I am याविषयीची वाक्य बघणार आहोत आणि त्यातून नवीन शब्द शिकणार आहोत. I am happy. I am happy. म्हणजे मी आनंदी आहे. मी आनंदी आहे. I am happy म्हणजे मी आनंदी आहे. त्यानंतरचा शब्द आहे I am sad. I am sad. म्हणजे मी दुःखी आहे. मी दुःखी आहे. I am sad. त्यानंतरचं वाक्य आहे I am tired. I am tired. I am tired म्हणजे मी खूप थकलेलो आहे. चला पुढचं वाक्य बघूया. I am hungry. I am hungry. Hungry म्हणजे मी खूप भुक्याजलेलो आहे, मला खूप भूक लागलेली आहे. I am hungry. चला यानंतरचं पुढचं वाक्य आता पाहणार आहोत आपण. I am scared. I am scared म्हणजे मी खूप घाबरलेलो आहे, मला खूप भीती वाटत आहे. I am scared. I am scared. Very good. चला आता आपण पुढचं वाक्य बघूया. I am excited. I am excited. I am excited म्हणजे मी खूप उत्सुक आहे. एखादी गोष्ट जाणून घेण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. I am excited.
Excited म्हणजे उत्सुक असणे. चला, पुढचं वाक्य आहे I am sleepy. I am sleepy. Sleepy म्हणजे मला खूप झोप आलेली आहे. I am sleepy. I am sleepy. मला खूप झोप आलेली आहे. पुढचं वाक्य I am thirsty. Thirsty म्हणजे तहानलेले आहे. मी खूप तहानलेलो आहे. मला खूप तहान लागलेली आहे. I am thirsty. मला खूप तहान लागलेली आहे. चला, यानंतरचं वाक्य आता आपण पाहणार आहोत. I am bored. I am bored. म्हणजे मी खूप बोर झालेलो आहे, कंटाळा आलेला आहे मला, म्हणून हे वाक्य वापरलेले आहे I am bored. चला, पुढचं आता वाक्य पाहणार आहोत. I am angry. I am angry. Angry म्हणजे रागावलेलो आहे मी, खूप राग आलेला आहे मला. I am angry. Angry म्हणजे राग येणे. पुढं I am confused. I am confused. I am confused म्हणजे मी गोंधळलेलो आहे, मी खूप गोंधळलेलो आहे म्हणजे I am confused म्हणजे गोंधळ झालेला आहे माझा. पुढचं वाक्य आता आपण पाहणार आहोत. I am shy. I am shy. I am shy. Shy म्हणजे मला खूप लाज वाटत आहे. मला खूप लाज वाटत आहे म्हणजेच I am shy.
I am shy. Shy म्हणजे लाज वाटणे. पुढं I am amazed. I am amazed म्हणजे मला आश्चर्य वाटले, मला खूप आश्चर्य वाटत आहे. I am amazed. I am amazed. पुढचं आता वाक्य पाहणार आहोत. I am surprised. I am surprised. आपण एखादी गोष्ट अचानक पाहिल्यानंतर आपण म्हणतो सरप्राईज आहे माझ्यासाठी, खूपच आश्चर्याचा धक्का बसणे म्हणजे सरप्रायझिंग असणे. म्हणून त्यावेळी म्हणतो आपण एकदम अचानक कोणाला तरी भेटल्यावर पण म्हणतो I am surprised, म्हणजे मला खूपच आश्चर्य वाटलेलं आहे. I am surprised. Okay, अशा पद्धतीनं हीच वाक्य आता आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत. आपण याचा सराव करणार आहोत. तुम्ही माझ्या मागं हे वाक्य पुन्हा पुन्हा म्हणायचे आहेत. I am happy.
I am happy.
I am happy.
I am happy.
I am happy. I am sad.
I am sad.
I am sad.
I am sad.
I am sad. I am tired.
I am tired.
I am tired.
I am tired.
I am hungry.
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 पुढचं वाक्य बघूया. I am scared.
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 I am excited.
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 I am sleepy.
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 I am thirsty.
I am thirsty.
I am thirsty.
I am
I am thirsty.
I am thirsty.
I am bored.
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 I am angry.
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 I am confused.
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 I am shy.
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 I am amazed.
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 पुढं I am surprised.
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 I